आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या तहसील कार्यालयामध्ये आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते क्यू आर कोड वाचनालयाचं लोकार्पण करण्यात आले. या संकल्पनेमध्ये आपल्या मोबाईलवर क्यू आर कोड स्कॅन करून नागरिकांना आपली चावडी, डिजिटल स्वाक्षरित उतारे, विनास्वाक्षरित उतारे, भूनकाशा, ई हक्क व ई पीक पाहणी इत्यादी महसूलविषयक सेवांची विस्तृत स्वरूपात माहिती व लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर तहसील कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना शुद्ध व थंड पिण्याच्या पाण्याची सुविधा व्हावी यासाठी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी स्वखर्चातून वॉटर कूलर उपलब्ध करून दिले. त्याचं उद्घाटनही जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. तर तहसीलदार यांच्या नूतनीकरण केलेल्या दालनाचं उद्घाटन देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार आदींची उपस्थिती होती. पाथरी रस्त्यावरील ठोक भाजी मार्केटसमोर रस्त्यावर आज सकाळी नऊच्या सुमाराला भरधाव वेगानं जाणाऱ्या एका ट्रकनं दिलेल्या जोरदार धडकेमध्ये स्कूटीवरून जाणाऱ्या एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. विसावा नाक्यापासून ते भाजी मार्केटपर्यंतच्या पाथरी रस्त्यावर सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होती. कालव्यावरील अरुंद पूल आणि त्यात रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमणामुळे हा रस्ता धोकादायक बनला आहे. आज सकाळी स्कूटी क्रमांक एम एच बावीस ए एस पंच्याहत्तर त्र्याहत्तर ही भाजी मार्केटच्या दिशेनं जात होती. त्याचवेळी पाथरीहून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच बावीस एच डी त्र्याण्णव तेहतीसनं स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये स्कूटीस्वार जागीच मृत्यू पावला आहे. या घटनेनंतर रस्त्यावर अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या दुचाकीचा नंबर व खिशात मिळालेल्या आधार कार्डाच्या आधारे स्कूटी स्वाराची ओळख पटवली आहे. या अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तीचं नाव अनंत अच्युतराव कुलकर्णी, राहणार ठाकरेनगर असल्याचं आढळून आलंय. तर मयूर कुलकर्णी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालक सूरज शेख खाजामिया याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या इंदेवाडी येथील बौद्ध समाजाचं चौदा जून रोजी गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील तीन हेक्टर चार आर जमिनीवरील अतिक्रमण काढण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे नियमानुसार गट क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी आणि दोनशे पंच्याऐंशी या ठिकाणी झालेलं अतिक्रमण काढून त्या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात यावी या मागणीसाठी सोळा जून रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर सदरील अतिक्रमण न काढल्यास लोकशाही मार्गानं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर बाजीराव गोदम, रोहिदास गोदम, सुनील मगरे, सुनीता साळवे, तुषार गायकवाड, प्रमोद कुटे, गणेश गाडे, राजू वानरे, रणजित मकरंद, राजेश गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
Vasmat रस्त्यावरील स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यासमोरच नियमबाह्य पद्धतीनं होर्डिंग्ज लावणाऱ्या एजन्सींवर आणि जाहिरात विभागात कार्यरत महापालिका सहाय्यक आयुक्तांपासून निरीक्षकांविरोधात फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संतप्त नागरिकांनी महापालिका आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर नंदा राठोड, ॲडव्होकेट विवेक राठोड, निलेश राठोड, दीपक जाधव, शिवराम जाधव, ऋतुराज जाधव, राजूदास पवार, शिवहरी राठोड, गणेश राठोड, रेणुका जाधव, सुधाकर आडे, गोटू बागल, संतोष बागल, कुणाल राठोड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांतर्गत पशुधन चोरी करणारी टोळी पोलिसांच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं ताब्यात घेतली आहे. या कारवाईमध्ये पशुधनासह चोरी कामात वापरण्यात आलेली वाहनं देखील जप्त करण्यात आली आहेत. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पशुधन चोरीची घटना घडल्यानंतर या पशुधन चोरीचा तपास लावण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला देण्यात आले होते. पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पशुधन चोरीच्या घटनेचा छडा लावत पिराजी धबडगे, गजानन धबाडगे या दोघांना पिकअप वाहनासह ताब्यात घेतलं. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी परतूर येथून म्हैस आणि परभणी जिल्ह्यात अनेक ठिकाणाहून शेळ्या चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणात त्याच्यासोबत हरिभाऊ भरोसे, कैलास ढगे, पिंट्या हे सोबत असल्याचं सांगण्यात आलंय. तर चोरी केलेलं पशुधन शेळ्या वेगवेगळ्या पशु बाजारामध्ये विक्री करण्यात आल्या आहेत. सोनपेठ, गंगाखेड, परतूर आणि ताडकळस आदी ठिकाणी पशुधन पशुधनाच्या केलेल्या चोऱ्यांची यामुळे उकल झाली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ तसंच त्याअंतर्गत येणाऱ्या विविध महाविद्यालयांना भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या राष्ट्रीय कृषी शिक्षण अधिस्वीकृती समितीमार्फत प्रतिष्ठेचं ए ग्रेड मानांकन प्राप्त झाले. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या सोळा मे रोजी पार पडलेल्या चाळीसाव्या बैठकीमध्ये विद्यापीठाला एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी अधिस्वीकृती प्रदान करण्यात आली आहे. या यशाच्या पार्श्वभूमीवर कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीनं कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर गजेंद्र लोंढे, विद्यापीठाचे शिक्षण संचालक व महासंघाचे उपाध्यक्ष डॉक्टर भगवान आसेवार आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्याबंदी असतानाही सेलूच्या आठवडी बाजारात खुलेआमपणे मांस विक्री सुरू आहे. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. या परिसरात त्यामुळे मोठी दुर्गंधी निर्माण झाली आहे. सेलू शहरातील हिंदू धर्मियांच्या प्रमुख मंदिरापैकी असलेल्या जैन धर्मियांचं जैन मंदिर, बालाजी मंदिर आदी मंदिर असतानाही संपूर्ण सेलूच्या भाजीपाल्याचं किरकोळ ठोक दुकानं या परिसरात असताना देखील इथं मांस विक्री होत असल्याबद्दल तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. निवेदनावर फैयाज खान, सय्यद मुश्ताक, नियाजुद्दीन, शेख रफीक, मोहम्मद रफीक आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
Nanded परिक्षेत्रामध्ये अवैध हातभट्टी दारू व रसायनाचा नाश, त्याचप्रमाणे अवैध दारूची वाहतूक व विक्री व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी चौदा जून रोजी चारही जिल्ह्यात एकाच वेळी मास रेडचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये नांदेड जिल्ह्यात तीन लाख छत्तीस हजार आठशे ऐंशी, परभणी जिल्ह्यात अठ्ठावन्न हजार पाचशे ऐंशी, हिंगोली जिल्ह्यात पंच्याऐंशी हजार चारशे पन्नास व लातूर जिल्ह्यात दोन लाख चौवेचाळीस हजार पंच्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकूण चार जिल्ह्यात सात लाख चोवीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यासाठी एकशे छत्तीस अधिकारी आणि चारशे सत्याऐंशी अंमलदारांनी परिश्रम घेतले. सांप्रदायिकतेच्या आधारावर संपूर्ण देशभरात निरपराध मुस्लिमांची मॉब लिंचिंग करून हत्या करण्याचे प्रकार तसंच मुस्लिमांच्या मस्जिदी, मदरसे, दुकाने, घरे, ईदगाह व वस्त्यांवर बुलडोजर फिरवणाऱ्या केंद्र सरकारकडून वक्फ सुधारणा विधेयक आणून संविधानातील मूळ अधिकारांवर गदा आणली जाते. केंद्र सरकारनं आणलेलं वक्फ सुधारणा विधेयक तात्काळ मागं घेण्यात यावं अशी मागणी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये सोळा जून रोजी नीट व जेईई परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिव भावनाताई नखाते या होत्या. यावेळी मयूर डुकरे आणि दीपाली पाते यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ यादव, यशस्वी विद्यार्थ्याचे माता पालक सुनीता डुकरे, भागवत डुकरे, मीनाक्षी पाते, दादासाहेब पाते, देवराव गायकवाड, सुरेश अब्दल आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी जिल्ह्यातील काही मशिदींवरील वर्षानुवर्षापासूनचे बेकायदेशीर भोंगे हे तातडीने हटवावेत अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे नेते बाळासाहेब जाधव यांनी केली आहे. अनेक वर्षापासून काही मशिदीवरील कर्णकर्कश आवाजात भोंगे सुरू आहेत. त्यामुळं मस्जिद परिसरातील रुग्ण, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांना या भोंग्याचा त्रास होतोय. न्यायालयानं दिलेल्या निर्णयाप्रमाणे हे बेकायदेशीर भोंगे तातडीनं हटवणे गरजेचं असताना प्रशासनाद्वारे त्याविरोधात कोणतीही कठोर भूमिका घेतली जात नाही हे दुर्दैव आहे. त्यामुळं महापालिका, महसूल व पोलीस प्रशासनानं या मशिदीवरील हे बेकायदेशीर भोंगे तातडीनं हटवावेत अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर स्वप्नील पिंगळकर, सुरेश चोपडे, ऋषिकेश बारवकर, रोहित वाघमारे, आशिष गिरी, माधव खुळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सर्वत्र एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांचं आयुष्य निरोगी राहण्यासाठी आवश्यक असलेल्या आणि सहज साध्य होतील अशा योगासनांची माहिती शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांना देण्याच्या उद्देशानं जिल्हा प्रशासन आणि जागतिक योग समिती परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन पूर्वतयारीची बैठक संपन्न झाली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, महापालिका उपायुक्त बबन तडवी, उपशिक्षणाधिकारी जी आर वाघमारे, अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त ए ए चौधरी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण आदींसह जागतिक योग समिती परभणीचे सदस्य उपस्थित होते. परभणी तालुक्यातल्या शिर्शी खुर्द येथून महिला निघून गेली असून तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तिचा शोध सुरू केला आहे. खालील वर्णनाची महिला कोणाला आढळून आल्यास त्यांनी पोलीस निरीक्षक ताडकळस यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. शिर्शी खुर्द येथील देवबा बादाड यांच्या तक्रारीवरून त्यांची सून वैष्णवी बादाड ही घरातून निघून गेली आहे. या प्रकरणात ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट इथं पॉलिटेक्निक डिप्लोमा दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया वीस मे दोन हजार पंचवीसपासून चालू झाली आहे. या तारखेत वाढ करण्यात आली असून आता सव्वीस जूनपर्यंत यात वाढ करण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सव्वीस जूनपर्यंत आपल्या सर्व कागदपत्रासहित ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यावं असं आवाहन प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया, समन्वयक प्राध्यापक राहुल काळेकर, विशेष विभाग प्रमुख राम चव्हाण यांनी केलं आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं एम I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची लाँग मार्चचे नेते आशिष वाकोडे यांच्या समवेत शिष्टमंडळानं त्यांची भेट घेतली. परभणी इथं आगामी होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून बौद्ध व मुस्लिम, एस सी, एस टी व इतर मागासवर्गीय आणि ओबीसी या सर्वांना सोबत घेऊन महापालिकेत निवडणूक कशी लढवायची याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी वसीम अहमद, यासीन भाई, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, निलेश डुमने, अविनाश आंबोरे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गंगाखेड शहरातल्या जना संत जनाबाई मंदिर आणि परिसरात पंढरपूरला जाणाऱ्या दर्शनासाठी विदर्भ व उत्तर मराठवाड्यातून निघालेल्या पायी दिंड्या रात्रीच्या मुक्कामी थांबतात. थकल्या भागलेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी गंगाखेड शहरातील सवंगडी कट्टा सामाजिक समूह वारकरी आरोग्य सेवा शिबिराचं आयोजन करणार आहे. सेवेचं हे त्यांचं दहावं वर्ष असून सर्व महिला व पुरुष सवंगडी वारकऱ्यांची सेवा करण्यामध्ये हे सवंगडी सज्ज झाले आहेत. आषाढी एकादशीनिमित्त विदर्भातून पायी पंढरपूर जाणाऱ्या बहुतांश दिंड्या संत जनाबाईचं जन्मस्थान असलेल्या गंगाखेड इथं मुक्कामी असतात. तेथील त्यांचा विसावा आनंदात जावा यासाठी विविध क्षेत्रातील पुरुष व महिलांनी एकत्र येत सवंगडी कट्टा स्थापन करून त्या माध्यमातून वारकरी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कपडे वाळत घालत असताना विजेचा धक्का लागल्यानं पंचवीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. ही घटना सोळा जून रोजी सकाळी साडेदहाच्या सुमाराला पाथरी तालुक्यातल्या आनंदनगर तांडा इथं घडली आहे. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. लहू राठोड यांनी याबाबतची खबर दिली. लक्ष्मी चव्हाण असं मयत महिलेचं नाव असून खबर देणार यांची मुलगी लक्ष्मी ही कपडे वाळू घालत असताना राहत्या घरात पत्राचा शॉक लागून तिचा मृत्यू झाला. पाथरी पोलिसात याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. परभणी महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी परभणी शहर महानगरपालिकेअंतर्गत कल्याणनगर व रविराज पार्क येथील उद्यान विकसित करणं, राजगोपालचारी उद्यान संरक्षण भिंत उभारणं व सुरक्षा रक्षकांसाठीच्या कक्ष बांधकामाची पाहणी केली. त्याबरोबर रविराज पार्क येथील विपश्यना केंद्र आणि ग्रंथालयाला देखील त्यांनी भेट दिली. यावेळी उपअभियंता वसीम पठाण, जुबेर हाशमी, दिनेश भंडे, करण गायकवाड, पवन देशमुख, खाजा गुलाम अथर, प्रल्हाद देशमाने, सौरभ जोगदंड आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या संबोधी विद्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक अविनाश मालसमिंदर, नवनाथ जाधव, भगवान मानकर, ममता पाटील, ज्ञानेश्वर हरकळ, रामप्रसाद घुगे, बद्रीनाथ घुले, बालाजी भुसारे आदींची उपस्थिती होती. पेरणीबाबत चर्चा करत असताना तू आमच्यामध्ये बोलू नको म्हणून फिर्यादीच्या डोक्यात दगड मारून जखमी केलं. तसंच लाथाबुक्यांनी मारहाण करून शिवीगाळ केल्याप्रकरणी लंगेपारडी येथील तीन जणांच्या विरोधात चौदा जून रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमाराला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू किशन राठोड, राहणार लंगेपारडी यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
हॉटेल चालवण्यासाठी नवीन जागा विकत घेण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये घेऊन ये या कारणावरून एका अठ्ठावीस वर्षीय विवाहितेला मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी विवाहितेच्या फिर्यादीवरून चारठाणा पोलीस ठाण्यात सासरकडील पाच जणांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात श्यामबाला उर्फ श्यामल अमोल घुगे या विवाहितेनं फिर्याद दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या शाळा प्रवेशोत्सव उपक्रमांतर्गत गंगाखेड तालुक्यातल्या बनपिंपळा आणि शहरातल्या मन्नाथनगर येथील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांचं स्वागत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी त्यांनी आपल्या शालेय आयुष्यातील आठवणींना उजाळा दिला. तसंच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून शाळेची प्रगती, सोयी सुविधा, समस्या व अडचणी याविषयी माहिती घेतली. शिवाय शाळा भेटीचं औचित्य साधून पहिल्या दिवशी शाळेत दाखल झालेल्या चिमुकल्यांचं स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नालीचं काम करताना लोखंडी गजाळ्या कापत असताना विजेचा जोरदार धक्का लागून एका कामगाराचा मृत्यू झाला आहे. ही घटना सोळा जून रोजी दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान अशोकनगर तांबोळी हॉस्पिटलजवळ घडली आहे. योगेश वाकळे हा युवक अशोकनगर तांबोळी हॉस्पिटलजवळ नालीच्या कामावर कामाला होता. सोमवारी दुपारच्या सुमाराला लोखंडी गजाळ्या कापत असताना योगेशला विजेचा धक्का लागला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.